रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था मलिकपेठ आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन 19 जानेवारी 2025 रोजी mohol शहरातील ST stand जवळ करण्यात आले असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष हनुमंत कसबे यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. दिनांक 19 जानेवारी रोजी होणाऱ्या सामुदायिक विवाह सोहळ्याची नाव नोंदणी ही 10 जानेवारी 2025 पर्यंत चंद्रमौळी ड्रायव्हिंग स्कूल mohol येथे करावी किंवा रजनीश कसबे, अण्णासाहेब पाटोळे, महेश कुचेकर, दादासाहेब कसबे, DK Kharat, Anand Jadhav, Rajaram Jagtap, Datta Gade यांच्याकडे करावी अशी विनंती हनुमंत कसबे यांनी केली. विशेष म्हणजे या विवाह सोहळ्यामध्ये प्रत्येक धर्मानुसार लग्नविधी करण्यात येणार आहे आणि गेले 9 वर्ष हा उपक्रम हनुमंत कसबे राबवत आहेत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नालंदा बौद्ध सामाजिक संस्था मलिकपेठ आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन याही वर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी mohol या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या विवाह सोहळ्यामध्ये मी वधूवरांना या ठिकाणी आव्हान करतो, इच्छुक वधूवरांना आव्हान करतो की आपण विवाह सोहळ्यामध्ये नावनोंदणी या ठिकाणी करावी आणि विवाह सोहळ्याचा या ठिकाणी लाभ घ्यावा. जो लग्नाला लाखो रुपये खर्च होतो तो खर्च या ठिकाणी टाळून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या संस्थेकडे नाव नोंदणी करून विवाह सोहळ्यामध्ये या ठिकाणी आपण वधूवरांनी तत्काल या ठिकाणी नाव नोंदणी करावी असं या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो. गेले 9 वर्षापासून या ठिकाणी विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी 9 वर्ष सामुदायिक विवाह सोहळा आयोजित या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष या नात्याने हनुमंत कसबे या नात्याने या ठिकाणी आयोजक म्हणून या ठिकाणी विवाह सोहळ्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष तथा महात्मा फुले विकास महामंडळाचे चेअरमन राजाभाई सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा विवाह सोहळा या ठिकाणी mohol या ठिकाणी संपन्न होतो. मी वधूवरांना या ठिकाणी आवाहन करतो की आमच्या संस्थेच्या माध्यमातून हा विवाह सोहळा करत असताना या ठिकाणी संयोजक म्हणून या ठिकाणी रजनीश कसबे असतील, राजाराम जगताप असतील, आनंद जाधव असतील, या दादासाहेब कसबे असतील, चंद्रमौळी ड्रायव्हिंग स्कूल mohol यांच्या मार्फत या ठिकाणी आपण वधूवरांनी नाव नोंदणी करावी. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही वधूवरांना या ठिकाणी वधूला मणिमंगळसूत्र, वराला वधूचा ड्रेस, वधूला विधीची साडी आणि आलेल्या सर्व पाहुण्यांची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे आम्ही या ठिकाणी करतो. मी वधूवरांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण या ठिकाणी तात्काळ विवाह सोहळ्याची नाव नोंदणी करावी.